गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांचा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते गौरव. गुहागर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष व कार्यतत्पर पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांचा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरी येथे सत्कार करण्यात आला.
नेहमीच गुहागर पोलीस स्थानकाच्या कामामध्ये मग्न असणाऱ्या व बहुतांशी समाजामध्ये आपलेसे वाटणारे गुहागर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांना त्यांच्या कामाची पोचपावती पोलीस अधीक्षक रत्नागिरी कार्यालयाकडून मिळाली असून त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. नुकतंच रत्नागिरी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. सचिन सावंत यांनी दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी गुहागर समुद्रकिनारी एक 3 वर्षाचा मुलगा हरवलेल्या स्थितीत मिळून आला. अनेक गुन्हे गुहागर पोलीस ठाण्यामधील पोलीस कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने त्यांनी उघडकीस आणले. या प्रशंसनीय कामगिरीबद्दल संबंधित विभागाकडून प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले. संपूर्ण तालुक्यातून त्यांच्या कार्याबद्दल व गौरवाबद्दल अभिनंदन करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.